श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, आजचा स्वामी बोध तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे अशी स्वामींची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहे, माझ्या बाळा, तुझ्या स्वामींना सर्व काही माहीत आहे. स्वामींपासून काहीही लपलेलं नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे कपट भाव त्यागून पूर्णपणे मला शरण ये. एक क्षण सुखाचे, दोन क्षण दुखाचे, हे आयुष्य आहे, असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील, त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील, त्यांना तेथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत राहिलेलं जीवन आनंदाने जगायचं. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. करोना तर एक झलक होती. कुणी पाण्यात बुडून मरणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे, हे तर विधिलिखितच लिहिलेलं आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयाचा बंगला जरी असला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच. लाखोची गाडी जरी असली तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणीच. कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटरच्या पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं, हे करोनाने दाखवून दिलं आहे. म्हणून कायम भक्तीत राहा, चांगले कर्म करा. अजूनही वेळ गेलेली नाही.
का एवढी चिंता करताय? मी असताना फक्त तुम्ही माझी आठवण काढा व मनापासून माझा धाव कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्या जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही हे मात्र लक्षात ठेव. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.